एक वर्षापासून गुन्ह्यातील फरार आरोपीला तानंग फाटा येथून मिरजशहर पोलिसांनी केली अटक एक वर्षापासून फरार असलेल्या आरोपीला मिरजशहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे निलेश प्रकाश वायदंडे वय बत्तीस राहणार इंदिरानगर झोपडपट्टी मिरज असे संशयिताचे नाव आहे संशयित निलेश वायदंडे आणि त्याच्या इतर आठ साथीदारांसह फिर्यदी ओंकार परशुराम सन्मुख वै तीस रणार मालगाव रोड मिरज याला तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास लोखंडी रॉड चाकू लोखंडी पाईपने जबर मारहाड करून गंभीर जखमी करून फिर्यादी ओंकार याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता या प्रकरणी मिरज शहर पोलिसात खुणाचा गुन्हा दा खुणाचा प्रयत्न केला प्रकरणे गुन्हा दाखल करण्यात आला होता सदरची घटना घडताच या प्रकरणातील आठ जणांना अटक करण्यात आली होती पण मुख्य संशयित निलेश वायदंडे हा फरार झाला होता मिरज शहर तपास घेत होते दरम्यान पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी विविध गुन्ह्यातील फरार आरोपींना घेऊन सूचना दिल्या होत्या त्यानुसार संशयित वायदंडे हा ताणंग फाटा येथे येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं तर त्याला माननीय न्यायालयासमोर उभे केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा पोलीस निरीक्षक किरणा रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अण्णासाहेब गादेकर निलेश कदम पृथ्वी कांबळे जाकीर हुसेन काझी गवळी लक्ष्मण कौजलगी अमिर शाह फकीर दीपक परिठ श्रीकांत केंगार यांनी केली आहे